मित्रांनो, आताच एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. विमान होता आणि त्याच्यासोबत देवरुंगचा लक्ष होता, विरुद्ध गाडी होती रुद्राची. शेठ नमस्कार, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आजचं नियोजन असं ठरलं का श्यामशेठला आपल्याला फोन आला की आपण श्यामशेठला बैल दिला होता.
असं गाडी कशी पळाली आजची?
गाडी आज चांगली पळाली. याच्या पहिले पण गाडी पळाली होती श्यामशेठचं लक्ष आणि आपलं विमान चांगली गाडी पळाली होती ना, आता पण गाडी चांगली पळाली.
चालेल, आज मस्त एकदम सुरुवातीला शर्यत केली. काय मग विमानला दुसऱ्या फेऱ्या लावून पळवायचा विचार आहे का?
सुरुवातीला दुसऱ्या फेऱ्यालाही पळवायचा दिली आपण बैल दुसऱ्या शर्यतीला.
असं
बघू आता काय होते.
कसं काय नाव फिरवायचं आहे का नाव दिलं आहे?
बघू आता आपण दिले बैल समोराला, समोराला काय करतो, नाव फिरवतो का नाव देतो, आता बघू.
याच्या अगोदर पण गाडी पळालेली आहे का आपली?
त्याच्या अगोदर खिडक्याला गेल्या वर्षी गाडी पळाली होती आपली विमान आणि श्यामशेठचा लक्ष, चांगली गाडी पळाली होती.
हां.
तर आता परत आम्ही गाडी पळवायचा निर्णय घेतला तो.
दादा, हल्ली आपला विमान बघतोय गेल्या वर्षीपासून जरा जास्तच चर्चेमध्ये आहे, तर काय मग घाटावरनं कॉल वगैरे येतात का?
घाटावरनं कॉल नाही तरी पण आपली मुंबईची लोक म्हणा बैल द्यायला अजून बी विचार करतात का बैल नाही देत. मुंबईची लोक अजून म्हणा बैल द्यायला विचार करतात का या विमानाला बैल द्यायचा का नाही द्यायचा.
<laughs> का म्हणजे का?
तर मी बैल लोकांना देतो तरी पण मना बैल द्यायला अजून पण बी कोण विचार करतो.
हां. तर दादा, आपण बघितलेलं आपलं विमान पण मोठे मोठे पैरामध्ये पण पळालेलं आहे, मथुरमध्ये पळालेलं आहे, अजून बरेचसे असे आता लक्षामध्ये पण पळालेलं आहे, म्हणजे एक नाव रुपयाला पण आहे तरी.
आपला बैल टॉपमध्येच पळतो, तसा नेहमीचा टॉपमध्येच आहे बैल ना, टॉपमध्येच राहणार.
हां दादा, याच्या अगोदर पण मथुरसोबत आपण फेरा पण काढलेला, मग कसं काय नियोजन, राहुल दादांशी काय बोलणं?
राहुल दादा आपला घरचा माणूस आहे, तुम्हाला पण माहीत आहे.
हां.
राहुल दादाला एक फोन केला का स्वतःहून म्हणतो का बैल किती जातो.
मग याच्या पुढं काही नियोजन असणार आहे का आपला?
याच्या पुढे होईल एक चांगला नियोजन होणार आहे माझा.
हां.
1 तारखेची घेऊन ते 17 तारखेच्या आतमध्ये चांगला नियोजन होईल.
दादा, आज मथुरने गटपास पण केला.
हो, मग तू चांगला बोलतो.
ओके, आता आजारातनं निघाला आणि कुठेतरी गटपास केला, म्हणजे एक बघा, म्हणजे तुमचं पण एक भावासारखं नातं आहे आणि आपला विमानचं पण एक चांगलं म्हणजे जोडी पळालेली आहे आपली.
आमचं चालला होता, आमचा चालला होता गाडी पळवायचा ना. आम्ही राहुल पाटीलचा आम्हाला राहुल शेठचा फोन आला का आम्ही नाही नाही म्हणत ना, ते पण आम्हाला नाही नाही म्हणत बैलासाठी कधी.
म्हणजे याच्या पुढं पण आपला नियोजन होणार आहे.
होईल, 100% होईल.
आपल्याकडे एक मथुर पण आहे, पब्लिकला एकदम भारी पळतं, त्याच्याबद्दल सांगा ना.
छोटा बाजी बाजीराव आहे, चांगला बोलतो तो पण.
ओ सॉरी, बाजी.
आता बघू, त्याला पण आणले होईल त्याची पण शरद.
म्हणजे येताना पूर्ण टीमच घेऊन येतात. तुमच्या दावणीला 12-13 बैल आहेत बरोबर? मग कसं काय नियोजन करता, कारण का प्रत्येक
नियोजन आता एक एक त्या दिवशी मौला बैल मथुर पळवला आपला, चांगल्यापैकी पळाला, गाडी झाली. आता मथुरला बसूला या दोघांना आणला, एक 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 बैल आणतो, एक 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 बैल ठेवतो असा.
बरोबर, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक बैलाला आपण चान्स पण देत आहे.
हां,
मग अशाने कसं काय मॅनेज कसं काय करता, कारण का तुमचे हां बरोबर आहे.
मॅनेज सर्व पोरा घरातली आहेत ना, आम्ही गेल्या वर्षी पण सांगितलेलं आहे, पोरा सगळी घरातली आहेत.
येतात सगळी पोटे कामापुरती सगळी येतात.
म्हणजे मैदान एक पण सोडायची नाही.
नाही नाही नाही, मैदान नाही सोडणार.
<laughs> मैदान सोडायचीच नाही, भले या मैदानात विमान
घरचीच असला गाडी घरची पळणार, लेकिन मैदान नाही सोडणार.
100%. तर आज आता दुसरं पण आहे, दुसऱ्याचं नियोजन करायचं आहे, मग दुसऱ्याचा पायरा वगैरे कसं काय?
पहिला आपण कर्जतवाल्यांना बैल दिलेला आहे.
हां.
बघू आता ते काय करतात, जमवताना कशी फिरवताना का काय करताना आता बघू.
हारजीतबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
हार जीत बद्दल हार जीत ते होती असते.
हम्म.
कोणी पण जिंकला ना कोणी पण हारा, असं काय नाही.
हा.
प्रेमाने खेळतो आपण, सर्वांशी खेळतो, प्रेमाने खेळतो.
हम्म.
असं चिडीने कधीच नाही मी कोणाशी खेळत.
पण बघा ना, तुम्ही सगळ्यांना बैला देता. आज आपला बघायला गेला विमान टॉपला आहे, एकदम एक नंबरमध्ये आहे. मग तरी पण का म्हणजे पायऱ्याला तुम्हाला हे करतात?
आता काय माहीत त्यांचं त्यांना माहीत, असं मला वाटतंय.
सुट्टीला मस्ती करतं का विमान?
काहीच नाही, काहीच नाही, एकदम शांत उभा राहतो, एकटा मांडतो मी बैल.
हम्म.
ते पण लोक जरा काचकूच करतात बैल द्यायला म्हणा. मी बैल स्वतःहून कोणाला पण बैल देते, कोणाला पण फोन येऊन द्या, श्यामशेठचा फोनाला एक शब्द बैल दिला ना म्हणा, द्यायला लोक नाटक करतात बैल.
काय विषय नाही दादा, याच्यानंतर नक्कीच लोकांकडनं अपेक्षा देखील असेल तुम्हाला, आणि लोक पण आता विमान एवढा पळतो बोलला तर नक्कीच विचार करतील. काय बोलाल विमानबद्दल? आता सध्या पण गेल्या वर्षी सारखा स्पीड आहे आणि याच्यापेक्षा थोडा कुठेतरी जास्त वाटतं.
नाही, बैल किती चांगला बैल तर लोकांना माहीत आहे. बाकी कसं आहे, पैरा करा, सर्वांनी करा, बाकी एकामेकाला बैल द्या, चाहे मोठा राहो का बारीक राहो, बैल सगळ्यांना द्या.
चालेल, नक्की तुम्हाला शुभेच्छा देतो. दुसऱ्या आता शर्तीचं नियोजन आहे, परत जर जिंकली परत आपण तुमच्याकडे येणार आहोत, कारण का पहिला अजून हे झाला.
100%.
यो छोटा पोरगा सतत तुमच्या बरोबर असतं, याचं काय कसं काय आहे, म्हणजे कोण आहे तो?
असं काही नाही, तो आपल्या बाजूला राहतो. ती पोरा लय आवडतं त्यांना बैलांची, का की ते कधी पण बघा, ती बैलांसाठी कधी पण येणार आणि कधी पण 100% किती पण लांब राहून द्या, ते आमच्या पाठी राहणार.
हा तेच ना, मी बघतो बस सतत. हा बघितलेलं मी बऱ्याच वेळा बघितलेलं, हा पोरगा आहे ना तुमच्या चेकडा धराला असून दे ना तर काय असून दे, बैलासोबत कंटिन्यू असतं.
चार पोरांनी बैलांचं सर्व काम बी करतात, बरोबर, बैलांचं काम बी करतात सर्व, आणि बैलांच्या संगती कुठे पण शर्यत चालली तर बैलांच्या संगती यायला ते तयार आहेत.
एवढं कसं काय प्रेम तुमचा? दादा एवढं प्रेम छोट्या पोरांपासून मोठ्यापर्यंत तुमचा एवढं बैलावरती कसं काय?
राहून द्या, सगळ्यांना बैलांचा आहे विश्वास, बैल आहे यासाठी सगळी येतात.
दादा या क्षेत्रामध्ये तुम्ही बघा पैसा जाम कमी आहे, पैसा आपल्याला लय कमी भेटतं, म्हणजे आपण एक नादासाठी गेलता.
आता नाद असा आहे का आम्ही लग्न सोडून साखरपुडा सोडून इकडे आलो बैल पलवासाठी.
हम्म. <laughs> हा
आमच्या गावात एवढी लग्न आहेत ना, लगीन सोडून इकडे आलो आम्ही बैल पलवासाठी. मग विचार करा तुम्हाला आम्हाला किती हौस असेल ना.
100% दादा खूप.
आपली मैत्री सर्व चांगल्या लोकांशी नाही, आपल्या कधी कोणाशी राडा नसते, भांडण नाही, राडा नाही, कोणाशी काय नाही.
हा बरोबर आहे.
असं वाईट शब्द बी कधी आम्ही बोलणार नाही. कोणी कोणी आम्हाला शिवी पण दिली ना तरी आम्ही शिवी खाणार नाही.
नक्की दादा, म्हणूनच आपल्याला आज या बैलाचा आशीर्वाद लागून इथपर्यंत नाव होतं. असंच नाव करत राहा, असाच गुलाल घेत राहा, आणि नक्कीच तुम्हाला या संपूर्ण बैलांचा आशीर्वाद लागले, मुलांचा, असंच नाव करीत राहा. धन्यवाद.